हो, स्वयंपाक करते आज. काय काय मेनू केलाय बाबू?
अं, मटकीची भाजी आणि मसाले भात.
हा, होय का?
हम्म.
मटकीची भाजी केली पोरीने माझ्या, भात केलाय. मला म्हणली मम्मी तू बस आता, तुझं दुखतंय ना, मी करते स्वयंपाक. कालची ट्रिप जरा <laughs> जाचली म्हणायचं, मानवली नाही म्हणते ना.
मानवली.
दीदीने केले मटकीची भाजी भात. मग दादा बरं वाटलं का नाही मम्मी गेली तर?
नाही.
दीदी करते की आता सगळा स्वयंपाक. हम्म. चाललंय दिदूबाई आमची मसाले भात करायला लागली आता. भाजीला फोडणी दिली तिने मटकीच्या, मसाले भात करते. आणि आमचा ओळख फिरून आलाय. दादा आमचा बसलाय, आमची दिदी कसा बसलाय माझा काल नाचून गाऊन गणपतीचे गाणे म्हणून. गॅस फुल कर ना, उकळती खडा खडा खडा.
ह्याच्यावरच राहते ना.
त्याचा फुल कर ना.
या लवकर.
फक्त सगळं आठवणीने टाक, नाही तर लय ओरडते म्हातारी माझ्या नावाने. हा, आईचं किराणा भरायचं चाललंय. तिला म्हटलं ये तोपर्यंत आईची लिस्ट काढते. अजून भाजीपाला न्यायचंय. किराणा. अरे आम्हाला उन्हाळ्यात सांगणार का नाही काय? ये होय रे.
पन्नासला अर्धा, ऐंशीला किलो.
खरबूज कसं आहे? खरबूज
शंभरला दीड किलो आहे तुम्हाला दोन.
लसूण कसं आहे हो? वीसला पावशेर लसूण आहे. आले असा बाजार भरलाय बघा छान पैकी.
करून दाखवते आणि आणखी विचारतोय गे कामाचे. पन्नासला अर्धा, ऐंशीला किलो.